आज मी चिकन तंदुरी तयार करणार आहे. ती पण आता मी बाहेर केलेली आहे आणि कोळसा फक्त वापरून ही तंदुरी तयार करणार आहे. आपण गॅसवर सुद्धा चिकन तंदुरी तयार होते, पण आज मी बाहेर अशी कोळशावर तयार करणार आहे. आणि ही जर रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी चिकन तंदुरी तयार करणार आहे, पण मी घरात गॅसवर तयार करणार नाही तंदुरी, ही बाहेर चुलीवर तयार करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी चिकनचे 2 लेग घेतलेले आहेत, एकदम मोठे मोठे आहेत आणि त्याला असे काप मारून घ्यायचे आहेत. आणि काप मारल्यामुळे मसाले आहेत ते आतपर्यंत व्यवस्थित छान मुरले जातात, म्हणून लेग जरी मोठे घेतले तरी त्याला काप मारून घ्यायचे. आता इथे लेग स्वच्छ धुवून काप मारून घेतलेले आहेत. आता त्याला लावण्यासाठी मी मसाला तयार करणार आहे. तो इथे आता मसाला घेतलेला आहे. 2 चमच घट्ट दही आहे, जवळजवळ अर्धी वाटी घट्ट दही घेतलेला आहे. आलं घेतलेलं आहे, आलं जास्तच घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची, लसण आहे अर्धा वाटी, 2 कांदे आहेत छोटे आणि घरगुती मसाला घेणार आहे, मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि मटण मसाला अर्धा चमच घेणार आहे, चिकन मसाला 1 चमचा आणि 1 चमच धणे पावडर. आणि हे आता सगळे आहे साहित्य, ते पहिल्यांदा मी मिक्सरला एकदम बारीक ह्याची पेस्ट करणार आहे, नंतर मग ती चिकनला मॅरिनेशन करून घेणार आहे. आता इथे मी ही पेस्ट आहे ती बारीक केलेली आहे. त्याच्यामध्ये 2 कांदे घेतलेले, एक मिरची, आलं, लसण आहे आणि दही घेतलेलं, एवढंच मिक्सरला बारीक केलेलं आहे. आता पहिल्यांदा इथे मी थोडीशी फक्त हळद घालून घेणार आहे. हळद जास्त घालायची नाही, फक्त अगदी थोडीशी जरा हळद घालून घ्यायची आहे. अगदी पाव चमचच घेतलेली आहे. ती पहिल्यांदा चोळून घेणार आहे आणि काप मारून घ्यायचे, कारण का काप मारलेच नाही तर मग ते मसाले आहेत ते आतपर्यंत जात नाही व्यवस्थित. आणि हळदीचं प्रमाण अगदी कमी घ्यायचं आहे. तर इथे हळद लावून झालेली आहे, दोन्ही बाजूने हळद लावून घेतलेली आहे. आता ही पेस्ट केलेली आहे ती 4 चमच, मोठे 4 चमच मी त्याच्यामध्ये घालून घेणार आहे.
आता ही पेस्ट आहे ती टाकून घेतलेली आहे. मी ही वाटी आहे ती पूर्ण एक वाटी भरेल एवढी ही पेस्ट घालून घेतलेली आहे, कारण का लेग आहेत ते मोठे आहेत. जेवढं आपलं हे असेल चिकन आपण घेतो त्या प्रमाणानुसार पेस्ट घालून घ्यायची आहे. तर मी पूर्ण वाटीवर पेस्ट घेतलेली आहे. आता इथे मी अर्धा चमच घरगुती मसाला घालून घेणार आहे. घरगुती मसाला कमी घ्यायचा आहे, मिरची पावडर जास्त घ्यायची आहे. तर इथे अर्धा चमच घरगुती मसाला, तर मिरची पावडर 2 चमच घ्यायचे आहेत. तर मटण मसाला पाव चमच, चिकन मसाला पाव चमच आणि धणे पावडर आहे ती 1 चमचा घेतलेली आहे. आणि इथे चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. आणि मसाला आहे तो ह्या लेगला असं लावून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा लिंब घेतलेला आहे, तो पिळून घेणार आहे. आता इथे 1 चमच मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम वगैरे केलेलं नाही, असं कच्चंच तेल घ्यायचं आहे. आणि आता सगळं मिक्स करणार आहे हे सगळे मसाले आणि फ्रीजमध्ये 1 तास मॅरिनेशनसाठी ठेवून देणार आहे. मसाले आहेत ते छान मुरतात आणि खूप टेस्टी होते ही तंदुरी. आणि हे मसाले काय काय घेतलेले आहेत ते तुम्हाला कळले नाही तर सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं व्यवस्थित लिहून देणार आहे, तुम्ही चेक करा. तर ही ग्रेव्ही आहे ती पण छान अशी तयार झालेली आहे, खूप टेस्टी लागते. हा मसाला तयार केलेला आहे तो. तुम्ही जरी तंदुरी तयार करत असाल पण ह्या पद्धतीने एकदा तंदुरी तयार करा, खूप आवडेल तुम्हाला, चविष्ट होते एकदम. तर छान असे मसाले लावून झालेले आहेत दोन्ही लेगला आणि कलेजी आहे त्याला पण लावून झालेला आहे. आता मी 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते, नंतर मग बाहेर चुलीवर तयार करून घेणार आहे. आता चिकन आहे ते मॅरिनेशन झालेलं आहे, 1 तास ठेवून झालेलं आहे फ्रीजमध्ये. आता मी फ्रीजमधून बाहेर काढलेला आहे आणि बाहेरच घेतलेला आहे. आणि इथे मी थोडासा मसालासुद्धा तयार करून ठेवलेला आहे. आणि ही म्हामरूट आहे, हिला म्हामरूट म्हणतात. तर ती म्हामरूटसुद्धा जरा रॅप करणार आहे मी चिकनला, तर ती म्हामरूट घेणार आहे, तिला वास छान येतो एकदम.
आता इथे मी केळीचं पान घेतलेलं आहे, केळीच्या पानावर ठेवणार आहे. तर केळीचं पान आहे ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर एक आता हा लेग पीस आहे तो असं पानावर ठेवून द्यायचा आहे. आता ही म्हामरूटची पानं आहेत ती मी घेतलेली आहे, ती ह्या चिकनच्या पीसला अशी लावणार आहे, म्हणजे वास छान येईल. आपण जेव्हा पोपटी करतो तेव्हा ती म्हामरूट लावतो, त्याच्यामुळे त्या चिकनला वास छान येतो, स्मेल आणि टेस्टसुद्धा छान लागते. म्हणून मी अशी ही म्हामरूटची पानं ठेवणार आहे. आणि आता ही म्हामरूट लावून झालेली आहे. आता हे पान आहे ते असे गुंडाळून घेणार आहे आणि त्याला तार घेतलेली आहे. ही अशी मी तार घेतलेली आहे, तर तार लावणार आहे. जर आपण धागा घेतला तर मग ते विस्तवर धागा जळून जाईल, म्हणून तार घ्यायची आहे. आता लेग पीस आहे ते मी केळीच्या पानामध्ये गुंडाळलेले आहेत आणि आतमध्ये म्हामरूट लावून घेतलेली आहे वास छान येण्यासाठी. आणि हे गुंडाळून झाल्यानंतर ह्याला ही तार लावलेली आहे अशी, त्याने एकदम असे पॅक झालेले आहेत. आता विस्तववर ठेवून देणार आहे. इथे आमच्या बंगल्याच्याच शेजारी मी ही विस्तव केलेली आहे. अशा विटा लावलेल्या आहेत आणि कोळसे घेतलेले आहेत. ते कोळसे छान असे पेटलेले आहेत. तर त्याच्यावर ही अशी जाळी ठेवलेली आहे आणि आता ह्या जाळीवर मी ठेवून देणार आहे. आता जाळीवर हे चिकनचे ठेवून देणार आहे. आता इथे दोन्ही लेग पीस मी रॅप करून ठेवलेले, ते जाळीवर ठेवलेले आहेत आणि खालून भरपूर विस्तव झालेली आहे, कोळसे छान पेटलेले आहेत. आता एका बाजूने झाल्यानंतर मग उलट करून घेणार आहे. इथे मी आता उलट सुलट करून घेतलेली आहे आणि केळीची पानं आहेत ती विस्तववर अशी जळून गेलेली आहेत. आणि ही तंदुरी आहे चिकनची, ती करपू नये म्हणून ती केळीची पानं बांधायची असतात. त्यांनी करपत नाही. आणि म्हामरूट लावलेली आहे त्याच्यामुळे वाससुद्धा छान आलेला आहे, खूप छान स्मेल सुटलेला आहे. आणि केळ्याची पानं आहेत ती पूर्ण अशी करपलेली आहेत. आता मी नंतर काढून घेणार आहे ही केळीची पानं आणि नंतर मग पुन्हा ह्या पीसला मसाला लावून घेणार आहे. आता तुम्हाला जर तंदुरी करायची असेल आणि बाहेर जर जागा नसेल तुमच्याकडे तर मग गॅसवर केली तरी चालेल, पण गॅसवर पण करताना ही असं कोळसा घ्यायचा आहे आणि ते जाळी घ्यायची आहे आणि केळीच्या पानामध्ये रॅप करून ठेवायची सुरुवातीला आणि नंतर मग ती केळीची पानं अशी पूर्ण जळून गेल्यानंतर मग ओपन करायची आहे. गॅसवर सुद्धा ही छान अशी तंदुरी तयार होते. आता तंदुरी आहे ती तयार होते. आता ही पानं आहेत ती मी काढून घेणार आहे, कारण का पानं आहेत ती अशी विस्तवर पेटलेली आहेत आणि पूर्ण अशी जळून गेलेली आहेत. तर आता ही पानं आहेत केळीची ती काढून घ्यायची. आता केळीच्या पानातून काढून घेतलेले आहेत लेग पीस. आता पुन्हा असेच ठेवलेले आहेत ओपन करून. आता थोडेसे तयार होऊन द्यायचे आहेत. नंतर मग मी मसाला आहे तो लावून घेणार आहे वरून. आणि आता खूप थोडेसे अर्धे अधिक झालेलेच आहेत तयार. आणि ती म्हामरूट लावलेली त्याच्यामुळे त्या पीसला सुद्धा अगदी छान मामरूटचा वास येतोय. तर चिकन तंदुरी आहे ती तयार झालेली आहे. तर हा मसाला ठेवलेला तो मसाला वरून लावून घ्यायचा आहे. आणि काप केलेले या लेग पीसला, त्याच्यामुळे सगळे मसाले आहेत ते आतपर्यंत व्यवस्थित छान असे मुरलेले आहेत. आणि चिकन तंदुरी करताना मॅरिनेशन 1 तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, मग छान लागतं टेस्टला. पूर्ण कोळशावर चिकन तंदुरी तयार झालेली आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.